आपल्याकडचे जे काही संशोधन संस्था आहेत, आता कृषी विद्यापीठांसारख्या संस्था आहेत, KVK आहेत, मग याच्यातनं नेमकं केलं काय जातंय? कारण की शेतकऱ्यांपर्यंत अजूनही अधिक उत्पादन देणारे वाण किंवा चांगलं तंत्रज्ञान ज्याला म्हणून ज्याच्यातनं उत्पादकता अधिक वाढीस लागेल अशा प्रकारचे प्रयत्न होत आहेत असं त्यांच्याकडनं दावा केला जातो. पण वस्तुस्थिती ग्राउंड पातळीवरती नेमकी काय आहे? शेतकऱ्यांना ते तंत्रज्ञान तसं उपलब्ध होतंय का सहजासहजी?
Krishi Vidyapeeth असतील, अनेक संशोधन संस्था, राष्ट्रीय वेगवेगळ्या पिकांच्या संशोधन संस्था, महाराष्ट्रात सुद्धा त्या 3-4 राष्ट्रीय पातळीवरचे संशोधन आहेत.
हम्म.
ह्या सर्वांचा शेती विकासाच्या टप्प्यावर किंवा प्रगतीमध्ये मोठा हातभार होता पूर्वी.
अच्छा.
आत्ता तो तितकासा राहिला नाही किंवा काही काही बाबतीमध्ये तो अजिबातच नाही असं आपल्याला म्हणता येईल.
हम्म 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 हम्म.
आता अजिबातच नाही याचा एक उदाहरण आपण देऊया की समजा एक वांगी उत्पादक शेतकरी आहे किंवा भेंडी उत्पादक शेतकरी आहे किंवा भाजीपाल्यातलं कुठलंही उदाहरण घ्या आणि त्याची त्यानं उत्पादकता वाढलेली आहे.
हम्म.
पूर्वी त्याचं जे उत्पादन होतं त्याच्या कितीतरी पटीत आता त्याचं उत्पादन आहे. आणि मग उत्पादन वाढीसाठी तो त्याला विचारले कशामुळे तुम्हाला हे शक्य झालं, तर तो जो सांगेल ना त्याच्यामध्ये हे कुठल्याही संशोधन संस्थेचं नाव येत नाही,
<laughs>
कुठल्याही संशोधनचं. तो काय म्हणेल की मला बियाणं आता चांगलं मिळालं.
ते बियाणं कुठून मिळालं?
हा बियाणं कुठून, तर तो कुठल्या तरी एखाद्या कंपनीचं नाव सांगेल.
हम्म.
माझं फुलांचे प्रमाण वाढले किंवा माझा हंगाम कंटिन्युअसचा म्हणजे कंटिन्युअस फ्लावरिंग येते, तर त्याचं वेगवेगळं सांगेल. असं अनेक पिकांच्या बाबतीमध्ये, अनेक शेतीतल्या व्यवस्थापन पद्धतीच्या बाबतीमध्ये आपल्याला लक्षात येतं. ह्याचा अर्थ असा अजिबात नाही की विद्यापीठ काहीच काम करत नाहीत असं नाही आपल्याला म्हणता येणार.
हा म्हणजे हम्म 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 हम्म.
पण विद्यापीठाचं संशोधन आणि शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतकऱ्यांची मागणी ह्याच्यामध्ये कुठंतरी मोठा गॅप आहे हे आपल्याला जाणवतं. म्हणजे आपण अगदी विद्यापीठावर टीका करायचं नाही, पण विद्यापीठाने हे तपासावं की त्यांनी 100 वांगी उत्पादक शेतकरी जमा करावे आणि विचारावं की तुम्ही कुठली व्हरायटी लावता, तर त्याच्यामध्ये विद्यापीठाच्या व्हरायटीचं नाव येईल का नाही, मला तरी स्वतः मोठी शंका आहे. म्हणजे 100पैकी एक जणाचं तरी नाव येईल का, टोमॅटोचं घ्या किंवा अशा ह्याच्यामध्ये, किंवा सोयाबीनचं सुद्धा आपण तशा पद्धतीने घेऊ शकतो की बाबा काय म्हणजे सोयाबीनचं जो वाण आहे तो विद्यापीठाचाच वापरतात, तो भाग ठीक आहे, पण जे तंत्रज्ञान म्हणून आहे हवामान बदलामध्ये जे आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला ते फारसं दिसत नाही.
हम्म.
दुसरा तुम्ही एक उल्लेख केला Krishi Vigyan Kendra.
हो.
Krishi Vigyan केंद्राचं मुख्य रोल आहे की तंत्रज्ञान, म्हणजे विद्यापीठाने तंत्रज्ञान विकसित करणं आणि ते तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं हे कृषी विज्ञान केंद्र त्याचा विस्तार कार्याचा तो भाग आहे आणि किंवा तोच विस्तार कार्य.
करणं त्याचा प्रसार. बरोबर. हम्म.
परंतु ते कृषी विज्ञान केंद्राकडे शेतकरी स्वतःहून किती जातात आणि ते कसं पद्धतीनं तंत्रज्ञान हे होतं, आपल्या प्रेक्षकांपैकी आपले अनेक हजारो लाखो प्रेक्षक शेतकरी आहेत, तर त्याच्यापैकी किती जण जात असतील आणि त्यांना किती होत असेल हे एक संशोधनाचाच विषय आहे.
प्रेक्षक आहेत.
माझं एक वैयक्तिक मत असं आहे की ती संख्यासुद्धा फार कमी आहे आणि कृषी विज्ञान केंद्र आणि ते विस्तारकारी म्हणजे त्याचाही आपण एक पुरावा शोधू, त्याचाही पुरावा आपण हे करू की सिंचन आलं, मला बागायती शेती करणं शक्य झालं आणि मग मी पिकामध्ये बदल केला, पीक पद्धतीमध्ये बदल करतोय, मी काही फळबागा घेतोय, मी भाजीपाला घेतोय, भाजीपाल्यामध्ये परत मी वेगवेगळ्या प्रकारचा घेतोय, वेगवेगळ्या हंगामात घेतोय, वेगवेगळ्या हंगामात असा सगळा मी बदल करतोय.
हो हो हो.
हे बदल करण्याचा रेटा मला कोण करते? म्हणजे मला तर कुठलं विद्यापीठाचे अधिकारी किंवा कृषी विज्ञान केंद्राचे अधिकारी सांगतायत म्हणून मी बदल करतोय का मी माझ्या प्रश्नांवर माझाच मार्ग शोधायचा म्हणून मी बदल करतोय? असं जर आपण शेतकऱ्यांशी चर्चा केली तर शेतकऱ्यांचा संघर्ष तो शेतकरी करतोय आणि त्याच्यातनं त्याला सुचेल तसा, त्याला पेलेल तसा, त्याला झेपेल त्या पद्धतीनं तो बिचारा त्या पद्धतीनं तो बदल करतोय. त्याच्यापर्यंत कोणीही आलेलं नाही की तुम्ही आता हे करून बघा, ते करून बघा. तो प्रयोग करतोय. काही जणांचे प्रयोग यशस्वी होत आहेत, काही जणांचे प्रयोग हे ट्रायल आणि एरर याच्या पद्धतीनं ते करत राहत आहेत, धडपडतायत, त्या पद्धतीनं ते पुढे पुढे जात आहेत. पण त्याच्यामध्ये पुढाकार काय हा आपल्या शासकीय संस्थांचा आहे असं अजिबात दिसत नाही.